नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग आज तुम्हाला गौराईच्या खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या घरी गौरी पूजन आहे. गौरी स्वयंपाक आणि गौरी पूजन मी तुमच्यासोबत शेअर करते. जर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी नवीन असल्यामुळं मला सपोर्ट करा. भेटू नंतर. हे बघा, सगळं आता महालक्ष्मीच्या पूजेचं सामान पण आणले आणि आता पानं बिणं हे सगळं लागते, ते सगळं घेऊन आलं. आता तर तयारी सुरू करायची. बघू शकता तुम्ही, केळी आणली आहे, फुलं आणली, हार पण आणलेले आहेत, सगळंच आणले, बघू शकता. आता हे सगळं निवडायचं, काय भाज्या निवडायच्या, हार ते महालक्ष्मीपाशी वर नेऊन ठेवायचे. हे बघा, आता घट मांडायला आणलं मी वरती. आणि हे वटीचं सामान असतं ना, ते आम्ही आता धान्यामध्ये ठेवतो आणि नंतर मग आरती पूजा झाली ना वटी भरतो. हे बघा, अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये ठेवून देतो आणि नंतर मग तिचं त्या साईडला ठेवतो. बघा, हे जे पूर्ण 5 ओटीचं सामान असतं, तिचं इथं ठेवून द्यायचं बघा असं. आणि मग आरती झाली ना आपली, त्याची ओटी भरायची आरती झाल्यावर. घट मांडते मी, सगळं टाकून आणले ह्याच्यामध्ये पूजेचं सामान, बघू शकता तुम्ही इकडं. त्याच्यात फूल, आपलं रोजची एक कॉईन, सुपारी, तांदूळ, हळदी कुंकू सगळं टाकलंय. तर छान आता घट मांडते.
हे बघा, आता घट पण मांडून झालेला आहे आणि फराळाचं वर आणलेलं आहे मी. आता कसं आम्ही मस्त असे पॅकिंगमध्ये डब्बेच ठेवतो, कारण कसं उघडं ठेवलं ना पालीचं ती भीती असते, म्हणून आम्ही डायरेक्ट डब्यामध्ये पॅक करून असं ठेवतो. म्हणजे आरटी डबे ट्रान्सफर डबे आहेत, त्यामधनं सगळं दिसतं <laughs> कोण्या डब्यात काय ठेवलं आहे. त्यामुळे असे डब्बेच मांडलेत आम्ही फराळाचे. तुम्ही बघू शकता कसं ठेवलेलं आहे मी.
चला मग तुम्हाला आमच्याकडं फळमुटके बनतात लक्ष्मीच्या दिवे हे लावण्यासाठी, तुम्हाला मी दाखवते कसे बनतात ते. हे बघा अशा पद्धतीचे फळमुटके.
एकीचे 16, एकीचे 17.
एकीचे 16, एकीचे 17 असतात आमच्याकडं.
आता उकडून घेतो.
अशा प्रकारे फळमुटक्या केले आणि त्याला नंतर उकडून घ्यायचं, त्याला तळत नाहीत, आमच्याकडे उकडतात. आणि हे बघा या भाज्या पण मिक्स भाजी असते, ते पण निवडून ठेवलेल्या आहेत. 16 भाज्या म्हणतात त्या पण बनवल्या आता. चला मग आता मी वस्त्र करत आहे लक्ष्मीच्या आरतीला. वस्त्र केले नव्हते ते आता करत आहे मी. थोडा वेळ आहे त्यामुळं आता वस्त्र करायला बसलेली आहे मी. हे बघा अशा पद्धतीचे वस्त्र बनवते मी, बघू शकता तुम्ही. स्वयंपाक सुरू आहे आता, फळमुटके ते सगळं उकडून झाले, आता मिक्स भाजी पण झाली आहे. आता मी आमटीची तयारी करते, आमटी कढी बनवायची आहे आणि नंतर पोळ्या आणि भजे बनवायचे. मस्त मिक्स भाजी पण झालेली आहे बघा, आंबाड्याची भाजी मिक्स भाजी दोन्ही पण झाल्या आता.
आंबाड्याची भाजी मिक्स
मस्त असे बघा मिरची भजे. पानं तळायचे, मिरच्या तळायच्यात. दरवाजा उघड रे दादा. आता भज्यासाठी कांदा चिरते मी आणि तिकडं आता भजे झाले असते ना, पानं तळायला सुरू होईल मला.
झाली पानं.
तर हे बघा पानं तळायला सुरू आहे. इकडे मी कांदे भज्याची तयारी करते. आता कांदा भजे बनवायचे. कोथिंबीर चिरायची का थोडी? मामी
टाकायचं.
हे बघू शकता, इकडे जवळ आहे, भज्याचं झूम करून दाखवतो. हे बघा, असे मस्त पापड झालेले आहेत आणि भजे पण झाले. तर हे बघा, पापड पण झाले सगळे. आता भरपूर काही फराळाचं झालं, म्हणजे स्वयंपाक भरपूर काही झालेला आहे. आता फक्त भात लावायचा आहे आणि भात लावला की सगळं आवरून घ्यायचंय मला किचन. आता झालं मग असा गौराईचा स्वयंपाक, नंतर मग तयारी करायची आरतीची. चला मग भेटू नंतर.
हे बघा, खालचं सगळं आवरून घेतलंय, रांगोळी गिंगोळी काढली आहे मी. आणि आता वर येऊन मस्त असं देवीला गौराईला नैवेद्य ठेवते. केळीच्या पानावर पूर्ण मांडलंय आणि आता दिवे लावते, कारण आता आरतीची तयारी करायची आम्हाला, म्हणजे झाली आहेच म्हणा. आता धूप वगैरे सगळं लावून घ्यायचं, समया लावून घ्यायच्या आणि मग मस्त अशी आरती करून घ्यायची. खूप प्रसन्न आणि एकदम आनंद वाटतो.
आता मस्त आम्ही महालक्ष्मीची आरतीची तयारी करायला बघा, बघू शकता सगळे दिवे बिवे सगळे लावले. तर आता फक्त आरती करायची.
अमृत भरिते करते अघदुरते वारी, मारी दुर्घट असुर भव दुस्तर तारी. काळी माया पकड पर्वत परिवारी, हे रूप चिद्रूप घ्यावे गिरधारी. जय देवी जय देवी. चतुराननी पुष्पित सर्वोपचारी, विजया अस्थिर माते माझी विजभारी. होतोई चरणा चरणी तुझ सुमने चारी, मुक्ते शरणागत सागर वारी.
अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरवर्धिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय त्रिभुवनी देवी जय देवी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरवर्धिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न होय प्रसन्न होशील विधाता, केशापासून सोडे दुःखा थोडे थोडे गोपाता, आंबे तुझ वाचून कोण पुरविनाता, नरारी दत्ताला पद पंचक देता, जय देवी.
घरात.
छापे देते दारात.
लक्ष्मी आली घरात.
छापे देते दारात.
लक्ष्मी आली घरात.
छापे देते दारात.
लक्ष्मी आली घरात.
छापे देते दारात.
हे बघा, अशा पद्धतीने आता आम्ही लक्ष्मीचं जे आपण लक्ष्मी आली घरात छापे देतो दारात हे म्हणत आता आम्ही आत यायलो. आमच्या बाजूची दिदी आलेली आहे, तिने ते ताट घेतलेलं आहे आणि आता आम्ही तसं म्हणत म्हणत वर लक्ष्म्याकडं येत आहेत. बघा किती सुंदर आणि प्रसन्न वाटतो. गौरी गणपतीचा सण हा वर्षाला येतो, पण खूप आनंद घेऊन येतो आणि असे सण करायला खूप छान वाटतं. आतुरतेने वाट बघतो आपण अशा सणांची, एकदम भारी वाटते. बघा आम्ही कसं मस्त असं येतोय वरी आणि रांगोळी पावलं पण छान काढलेत बघा तुम्ही. या हळदी कुंकाचा म्हणजे हळदी कुंकाचे पावलं काढले आणि मस्त आता वर येत आहेत आम्ही. बघा तुम्ही कशी वाटली तुम्हाला आमची गौरी लक्ष्मी, कोणी गौरी लक्ष्मी म्हणतं, ती पूजा कशी वाटली? जर तुम्हाला माझी पूजा आणि माझं पूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.